नमस्कार, गुड इव्हनिंग. आता संध्याकाळचे वाजले आहे, संध्याकाळचे. पाहू शकता इकडे सुद्धा किती छान असं वारा सुटला आहे मस्त इथं. भारी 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 भारी. लाईट जाण्याची शक्यता आहे, त्याला मोबाईल चार्ज करून घेते आणि मग मी करते. तर आता इथं सगळं मी बंद करून घेतले, विंडो वगैरे बंद केलं. खूप वारा सुटला आहे, त्याच्यामुळे रिक्स नको. मस्तपैकी लावून घेते सगळं आणि पाऊस येईल तेव्हा तुम्ही नक्की दाखवेल तुम्हाला. तर तुम्ही पाहू शकता मुंबईला बघा किती वारा हवा सुटली आहे, जोरात वारा सुटला. आता मी विंडो बंद केली त्याच्यामुळं तुम्हाला हे असं दिसतंय, कारण विंडो जर ओपन केलं तर सगळं घरामध्ये हवा घुसू शिरू शकते, त्याच्यामुळं पाहू शकता. आता हे पावसाचं वातावरण झालं पूर्ण. फायनली पावसाचं आगमन झालेलं आहे मुंबईमध्ये. हा हा, काय भारी वाटते, काय झाडं नाचतात ते, वा वा वा, तर भारी. पहिल्यांदाच खूप म्हणजे खूप 2 ते 3 महिन्यानंतर छान असं पहिल्यांदा इतकं भारी वाटते मस्त. आता थोडं शांत झालं आहे वारा, तुम्हाला दाखवते मुंबई तुमच्याकडे. पाहू शकता असं सगळीकडं धूर धूर झालेला आहे, सगळं धूळ वगैरे उधळलेली. छान असा मस्त गार वारा, वा वा वा, हा मस्त वाटते. 3 दिवसाची कसर एकदम असलं भारी गार पाऊस येतो. झाडं कसली डोलतात ते, काय आनंदात डोलतात ते झाडं बघा. हा हा. आणि ह्या आमच्या मॅडम पावसाला म्हणून नाचतात ते बघा. हा, किती आनंद ना, मस्त वाटतं ना, गार एकदम. क्लायमेट किती छान झालं वा. असं वाटतं ना बाहेर जावं मस्त नाचायला, पण नको. पहिला हवा वगैरे जर उडून गेलं तर कुठं भेटायचं पण नाही. <laughs> कसलं भारी वाटतं ना, इतकं गार आवाज सुटली मस्त. गाड्यांचे पॅ पॅ, झाड छान असे नाचतात ते, वा वा वा, काय गार पाहते. पाऊस चालू झालाय, जोर जोर से बारिश हो रही, जोर से.
तू बस ना, बस. बस ना.
हा,
आता ना.
कसं आहे पाऊस, थंड थंड गार वाटते आता मस्त. पाणीच पाणी.
ते पाणी कुठं बघ.
ते बघा आता ते वरती टाकीवर
टाकून घाम बघ.
तेवढे धुळं असत बघ.
किती भारी वाटतंय ना पावसाला, गार गार वाटतंय. 2 ते 3 महिने झाले मुंबई अशी तापली होती, आता कुठं गारवा वाटला.
गाडीच्या कडे झाले बघ.
पाऊस थोडा कमी झालेला आहे, पाहू शकता, पण इतकं छान वाटतंय ना, मस्त गार वाटतं. कोणी बोले संध्याकाळचे 6च वाजले ते, आता ही साडेचार 4:45 झाले ते, तर मला मग असे वाटलं की 6च वाजले. किती छान वाटतंय, गार गार एकदम थंडगार, मुंबई एकदम थंडावले. तुमच्याकडे आहे का पाऊस? नक्की कमेंट करून सांगा.